उल्हासनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर केवळ काही दिवसातच नवरा बायकोंमध्ये वाद होण्याला सुरुवात झाली. वाद विकोपाला गेला आणि पत्नी माहेरी निघून गेली. जाताना घरातील भांडी कुंडी सगळाच पसारा घेऊन गेली. सामान परत आणण्यासाठी नवरा थेट दहा ते बारा जणांना घेऊन पत्नीच्या माहेरी पोहोचला आणि नंतर जे काही घडलं ते थरारक होतं. संतप्त नवऱ्यानं सासू सासरे आणि पत्नीच्या भावावर लोखंडी रॉड आणि लाटा काट्यांनी थेट प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तिघे गंभीर जखमी झालेत. ही घटना उल्हासनगर कॅम्प नंबर चार मधील भरतनगर परिसरात घडली. या प्रकरणानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपी जावयाचं नाव समाधान भाविस्कर असं आहे. समाधाननं वीस मे रोजी चितानंद गावडे यांच्या मुलीशी लग्न केलं होतं. मुलीचं हे दुसरं लग्न होतं. लग्नानंतर काही दिवसातच नवरा बायकोंमध्ये सतत वाद व्हायला लागले. वाद हळूहळू विकोपाला गेला आणि चितानंद गावडे यांची मुलगी माहेरी परत गेली. जाताना तिनं तिच्या वैवाहिक आयुष्यातील खरेदी केलेल्या संसारोपयोगी वस्तू देखील सोबत घेऊन गेली. त्यामुळे समाधान बाविस्कर नाराज झाला आणि त्यानं त्या वस्तू मागण्यासाठी दहा ते बारा जणांसोबत गावडे कुटुंबांच्या घराकडे गेला. समाधानने ते वस्तू मागितल्यास वस्तू परत देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे तो संतप्त झाला आणि त्याच्या साथीदारासोबत रेखा गावडे सासू, चितानंद गावडे सासरे आणि करण गावडे पत्नीचा भाऊ यांच्यावर लोखंडी रॉड आणि लाट्या गाठ्यांनी प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात तिघेही गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी समाधान आणि इतर आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.